उत्सवाला त्याच्यात आणि नंतर विसर ईदची मिरवणूकसुद्धा सुद्धा ए मिलादची या सगळ्या सोहळ्यांची तयारी आणि आमच्या पुणे ग्रामीण पोलीस दलाचं नियोजन आणि या भागातील बंदोबस्त याची पाहणी करण्यासाठी मी आज मंचर पोलीस स्टेशनला आलो आणि इथे आपण खेड आणि जुन्नर या दोन उपविभागांमध्ये जे काही पोलीस स्टेशन्स आहेत त्या सगळ्यांचा आढावा घेतलेला आहे आमचे सगळे इच्छे ॲडिशनल एस पी त्यांचे एस डी पी ओ पोलीस स्टेशन प्रभारी यांची मी बैठक घेतली आणि त्यांनी आतापर्यंत जी तयारी केली आणि पुढे जे नियोजन करावयाचं आहे विसर्जनाचं उरलेल्या गणपती उत्सवातल्या दिवसांचं आणि नंतर ईद आणि ईदच्या मिरवणुकीचं यामध्ये त्यांची जी तयारी आहे ती त्याच्यात आणखी काही आवश्यक तयारी करायची आहे ती त्याच्यानंतर पुढचं समाजकंटकांवर जी कारवाई करायची आहे प्रतिबंधक कारवाई करायची आहे ध्वनी प्रदूषण आहे ध्वनी प्रदूषण करणाऱ्या घटकांवर जी कायदेशीर कारवाई मागे केली किंवा नाही केली आणि त्याचा पाठपुरावा करणे आहे विसर्जन घाट आणि जे ठिकाणं आहेत तिथे सामान्य जनतेला त्रास न होऊ देता विसर्जन होईल कोणताही धोका अपघात होणार नाही याची इतर खात्यांसोबत समन्वय ठेवून तयारी करणे स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्यांच्यासोबत बैठकी घेणे समाजातले विविध घटक आहेत विविध जाती धर्म आहेत डॉल्बी ऑपरेटर चालक मालक आहेत पदाधिकारी आहेत गणेश मंडळांचे या सगळ्यांसोबत बैठक घेऊन त्यांनाही चांगल्या कामासाठी चालना देणे ह्या सगळ्यांचा ओआप आणि आढावा आज आम्ही घेतलेला आहे आणि त्याच्यातून मला नक्की आशा आहे की जे काही गणपतीचे उत्सवाचे उर्वरित दिवस आहेत आणि विसर्जन आहे आणि ईदचा कालावधी जो आहे सण तो शांततेत चांगल्या प्रकारे सामाजिक शांतता सलोखाट ठेवून भागा या भागात होईल कोणत्याही प्रकारचे विघ्न येणार नाहीत आणि सामान्य जनतेला आम्ही एक सुरक्षित वातावरण देऊ शकू आणि माझी आपणामार्फत जनतेला विनंती आहे की कोणती अडचण किंवा कोणतीही तक्रार असल्यास कृपया या भागातले उपविभागीय पोलीस अधिकारी आणि आपले प्रभारी पोलीस अधिकारी आणि शेवटी डायल टू आहेच आपण केव्हाही तक्रार नोंदवू शकता आम्ही तात्काळ आपल्या मदतीसाठी येऊ पुणे सगळ्या वाढवलेला आहे संवेदनशील बरोबर आहे आपलं हो तर पुणे जिल्ह्यामध्ये जवळपास आता आम्ही बघतोय साडेसहा हजार ते सात हजार या दरम्यान मोठे गणपती आहेत बाकी लाखोनी खाजगी गणपती असतात पण सार्वजनिक स्वरूपात जे गणपती बसतात त्याची संख्या आम्ही काढली त्याच्यानंतर काही संवेदनशील गाव किंवा आपण म्हणतात तशी मिरवणूक संवेदनशील ठिकाणं असतात मिरवणुकीमध्ये जसं आपण मनसर आहे जुन्नर आहे या भागामध्ये हाळेफाटा आहे याच्यामध्ये आहे पुणे जिल्ह्यात इतरही ठिकाणी आहेत आम्ही संवेदनशील मंडळं कोणती आहेत याची पाहणी केली पण चांगली बाब आहे की अशी संख्या फार कमी आहे फारच कमी आहे आणि त्या दृष्टीने आम्ही मनसर जुन्नर आळेफाटा या भागामध्ये विशेष लक्ष ठेवलेलं आहे अनि दंगा काबू योजना अनि मॉब डिस्प ड्रिल आणि कम्युनल रायड ड्रिल याचा आम्ही एस डी पी ओ आणि आमच्या अधिकारी यांनी सराव घेतलेला आहे आणि त्याचे लाईव्ह डेमोसुद्धा अश्रुदूर फेकणे गनचा वापर करणे अश्रू ग धूर गनचा वापर करणे याचा डेमो घेतलेला आहे आणि एक दोन ठिकाणी राहिलेला आहे तो उद्यापर्यंत पूर्ण करण्यात येईल त्याच्याशिवाय आम्ही होमगार्ड्स राज्य राखीव पोलीस दल नंतर राईट कंट्रोल पोलीस आणि क्यू आर टी ही विशेष पथक जी एस पींच्या आधी असतात ती आम्ही जिथे आवश्यक आहे तिथे पुरवठा त्या त्या पथकांचा केलेला आहे त्याच्यानंतर समाजकंटकांची यादी तयार करण्यात आली होती त्या समाजकंटकांच्या यादीवर एस पी आणि ॲडिशनल एस पी मार्फत प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन घेण्यात आलेली आहे काही ठिकाणी ती कमी आहे ती पूर्ण करण्यासाठी मी आज इथे सूचना दिलेल्या आहेत त्याशिवाय जे काय दारू आहे अवैध दारू विक्रेते आहेत आणि नंतर ते मिरवणुकीमध्ये येऊन मस्ती करतात दारू पितात असे काही गुंड आहेत त्यांच्यावरही वचक ठेवणे त्या अवैध दारू विक्रेत्यांवर रेट्स करणे हा एक कारवाईचा दुसरा अंग आहे त्याच्यानंतर वाहतुकीचं नियोजन करणे कारण हायवेवर काही ठिकाणी विसर्जन मिरवणूक नसते परंतु डुकते आपले मंडळ जातात विसर्जन करतात तेव्हा ॲक्सिडेंटची भीती असते तीन होऊ देण्यासाठी प्रयत्न केलेला आहे त्याच्यानंतर पर्यावरणपूरक गणपती राहतील सा सार्वजनिक मंडळ जे आहेत शिष्ट ठेवतील महिलांना मुलींना तिथे दर्शनाची सुविधा देतील व्हॉलेंटियर्स नेमतील शासनाचे जी आर आहे त्याच्यामध्ये ज्या मार्गदर्शक सूचना आहेत त्याचं पालन करतील शासनाने गणपती उत्सवादरम्यान स्पर्धासुद्धा घोषित केलेली आहे त्याच्यात त्यांनी भाग घ्यावा एक गाव एक गणपती योजना आहे त्याच्यामध्ये भाग घ्यावा जेणेकरून गावामध्ये शांतता आणि सलोखा एकोपाट टिकून राहील त्याला आम्ही प्रोत्साहन दिलेलं आहे तर मला वाटतं पुण्यामध्ये याच्यात एक गाव एक गणपती जवळपास अडीचशे गावांमध्ये ही योजना आहे त्याला आणखी प्रतिसाद मिळावा असंही मी चालना द्यायला सांगितलं ते पुढच्या वेळेस शक होईल पण काही गावांनी याच्यात भाग घेतलेला आहे या प्रकारे आम्ही विविध अंगाने हा गणपती उत्सव चांगला होईल पर्यावरणपूरक होईल ध्वनी प्रदूषण होणार नाही मागच्या वेळेस ज्यांच्यावर खटले दाखल आहेत त्यांचा रेकॉर्ड करणे त्या डॉल्बी डी जे चालक मालकांना बोलावून त्यांना नोटीस देणे न्यायालयाद्वारे त्यांना समन्स काढून घेणे आणि आता जी ज्या ज्या ठिकाणी स्पीकर्स आणि डी जे सिस्टीम किंवा लाऊडस्पीकर लावले असतील आम्ही आमच्या आठही ठाणेदारांना अधिकाऱ्यांना सांगितलं आहे की त्यांनी तिथे डेजिबल मीटर नेऊन लावावे आणि त्याचे मोजमाप करावे आणि जर उल्लंघन होत असेल तर संबंधित मंडळांना सांगावे जेणेकरून वेळीच करेक्शन त्यांनाही करता येईल त्यामुळे अनाठाय होणारी आम्ही कारवाई करणार नाही परंतु इशारा मात्र आम्ही देऊ लेझर शोचा पण जातो लेझरच्या बाबतीत पण अनेक घटना घडतात लेझरच्या बाबतीत प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून जे काही मानकं का आहेत स्टँडर्ड आहे की काय नेमकं का लाईटचं प्रदूषण म्हणजे काय आहे आणि कोणता धोकादायक लाईट आहे याची मा माहिती घेण्यास मी एस पींना सांगितलेलं आहे आणि मग त्याच्यानंतर जी कारवाई करायची आहे ती करण्यात येईल आणि त्याच्यात धोकादायकरित्या जो वापर आहे त्याच्यात उपलब्ध कायद्यातल्या तरतुदींचा वापर करून कारवाई करण्यात येईल हे एस पी याचं नियोजन करत आहेत पुणे ग्रामीण आणि सर्वच जिल्ह्यांमध्ये मी पाचही जिल्ह्यांच्या एस पींना हेच सांगितलेलं आहे काही मंडळात म्हणून सक्तीने परतही वसूल करतात त्याबाबत काय तुम्ही सक्तीने व वर्गणी वस, वसूल करणे बेकायदेशीर आहे आणि आमचे थानेदार आणि अधिकारी जे आहेत अशी तक्रार आल्यास नक्कीच त्यांच्यावर कारवाई करतील अशा प्रकारचे आपल्याकडे जर तक्रारी आल्या असतील तर कृपया आपण त्यांना संबंधित पोलीस स्टेशन इन्चार्ज यांच्याकडे पाठवावे आम्ही त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करू जे काय ऐच्छिक स्वरूपात देणगी आहे किंवा दान आहे ते घेण्यात यावं अन्यथा जबरदस्तीने जुलमानी घेणे खंडणीचा गुन्हा होतो ही माहिती आपण मला दिली मी आता एस डी पी ओ पी आय यांच्या आमच्या बैठकीत हा मुद्दा आलेला नाही आहे मी आपल्या माहितीचा पाठपुरावा करून ती माहिती घेईल त्यांच्याकडून पुणे शहरात मोठ्या प्रमाणात मिरवणूक आहे आणि वेगवेगळे रस्ते आहेत त्याच्या संदर्भात आपण उपाययोजना आम्ही काम पण पब्लिकला गणेश उत्सव झाले त्यावेळेस शांतता समितीची मीटिंग झाली तुमचे पोलीस अधिकारी होते त्यावेळेस सांगितलं गेलं का हा संवेदनशील शब्द आम्ही रेकॉर्डला कमी करू असं त्यावेळेस आश्वासित केलं नेमकं के त्याच्याबरोबर काय करावं हो लागेल नाही आहे ना मी मला सांगितलं तुम्हाला की आम्ही संवेदनशील गावं कोणते किंवा असं काही रूट संवेदनशील आहे का बघितलं तर बहुतेक ठिकाणी शून्य लिहिलेलं आहे म्हणजे तुम्ही म्हणता ती प्रगती झालेली आहे आणि हे चित्र कायम राहावं हेच आमचंसुद्धा आव्हान आहे आणि ती ठेवावी लागते टेक्नॉलॉजी रेकॉर्डवर कारण काही घटना घडल्यास त्याच्यात ॲड होईल अन्यथा सध्या मॅक्झिमम झिरो आहे या भागामध्ये हे खरं आहे मिरवणूक सर्व विसर्जन ती मिरवणूक येते साधारण किती वाजेपर्यंत चालू असावी किंवा काय त्याला काही नाही मिरवणुकीचं जे आहे नियोजन जिथे वाद्य आहेत जिथे लाऊडस्पीकर आहे डॉल्बी डी जे सिस्टीम आहे ते बाराची लिमिट आहे त्याच्यानंतर विसर्जन आपण वैयक्तिकरित्या केव्हाही करू शकता त्याच्याबद्दल आम्ही काही म्हटलेलं नाही आहे आम्ही पूजेच्या वेळेबद्दलही काही म्हटलेलं नाही आहे पण प्रॉब्लेम आहे साऊंड पोल्युशन त्याच्या वेळा ठरलेलं आहे गणेश उत्सवाच्या व्यतिरिक्त एक प्रश्न आहे पोलीस कर्मचाऱ्यांची पुरेशी संख्या नाही ती पुरेशी संख्या कधीपर्यंत होईल त्याबाबत काय ही मागणी माझ्याकडे म्हणसर पोलीस स्टेशनच्या पी एस ओनी किंवा एस डी पी ओ केलेलं नाही त्यांच्याकडून मी माहिती घेतो आता नवीन नवीन माहिती मला मिळाली आहे आम्ही इनपुट घेऊ ना त्यांच्याकडून एक पोलीस बाबत एक प्रश्न आहे की मनसामध्ये पोलीस चौकी नाही अशी म्हणजे बऱ्याच वेळा मागणी केलेली आहे किंवा बाकी मागणी झाल्या की चौकी भारू तर याबाबत आपण त्या मागणीचं जर एस पीकडे केली असेल तर ते काय नेमकं स्टेटस आहे कुठची म्हणताय आपण मनसरमध्ये कुठे काय होत होतं सर मनसरला आहे तर रात्री वगैरे मागणी आहे एकतर कुठं तरी जागा द्यायला तयार आहे एखादा कॉन्स्टेबल बसवला तरी चालत बसस्टँड बस स्टँड ठीक आहे त्याच्याबद्दल चर्चा करू आम्ही छान आहे आणि त्याचं मेंटेनन्स कसं करावं तेही आम्ही चर्चा केली वृक्षारोपण करण्याबद्दल मी आवाहन केलेलं आहे आमच्या अधिकाऱ्यांना सगळ्यांना मागच्या बाबुला एक आर्थिक शाखेच सायबर क्राईम चालू वाहतूक शाखेचं इमारतीचं काम चालू आहे कधीपर्यंत ते काम पूर्ण होईल जेणेकरून ते प्रतिक्षित आहे दृष्टीने त्याची गरज आहे उत्तर पुणे जिल्ह्याला काही काम अपूर्ण आहे आणि त्या कॉन्ट्रॅक्टरसोबत पाठपुरावा करून करून घ्यावे हेच मी एस डी पी ओंना आणि एस एल एस पींना त्याच्यातल्या काही गोष्टी अपूर्ण आहेत आणि ते पूर्ण झाल्यावर मग ट्रेनिंग घेणे म्हणजे फक्त पोलिसांसाठी नाही कम्युनिटीसाठी घेणे समाजासाठी घेणे शाळा महाविद्यालयातल्या युवकांसाठी घेणे नवीन कायदे आलेले आहेत ते नवीन कायदे काय काएद, आहेत आपल्याला महिलांना युवकांना सांगणे हे छोटे छोटे कोर्सेस घेणे याच्याबद्दलही चर्चा केलेली आहे ते नियोजन करू आम्ही नाही माझं चर्चा याबद्दल पीडब्ल्यू शी झालेलं ले नाही आहे ते माहिती घेतल्यावर सांगू शकाल नाही